मित्रांनो, मी विक्रांत वारणकर, पी जी ब्लॉग्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे आंबे काढायला. इकडे सगळे आंबेवाले मेंबर आहेत. इकडे आंब्याचा झिला आहे, तुषार वारणकर शेठ. तर बघूयात आता डायरेक्ट आमराईत गेल्यावर.
ती नाही गेली. ह्याला बांध, ह्याला बांध, ह्याला बांध. या रशीला बांधतो. हा चल, घ्या तुम्ही दिल्यावर. तो पकड, क्लास नंतर पकड.
ते कशाला रे? हे बघ.
थंबनेलला दादाचा फोटो लावायचा आहे कुठला तरी एक.
मी आहे ना.
आमचे छोटे कलाकार तुम्ही बघू शकता,
घ्या वर. ए, इकडे अरे.
झाडांचे नुकसान अशा प्रकारे करत आहे तो. ही आम्ही आमची छोटी परी, ही दुसरी बोके. हे दोन काम चालू आहे, कॅच कॅच खेळतायत. एवढे आमिर आहेत की आंब्यांसोबत कॅच कॅच खेळतायत, बॉलची गरजच नाही आम्हाला.
आय, जाऊ दे, जाऊ दे, काय नाही होत.
एक आंबा दीडशे रुपयाचा आहे आमच्याकडं.
अरे घे, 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 राहण्याचं ते.
<laughs>
गोणी टाक.
हे बघा, निम्मी तर गोणी भरलेली आहे आंब्यांनीच.
ही गोणी खाली करून यावी दादा. लाव.
अशाला पूर्ण भरू दे ना. ए, ओय.
ती नेणार कशी एवढी? जाव घेऊन.
हम्म. पुढे चल राजा. अगं लागेल मला, चल पुढे. कोयते लागू दे.
कापून जाईल बोचा. <laughs>
ज्ञानदा होती ना,
तुमच्या
नाही नाही ज्ञानाची मम्मीला माहिती.
कोण आहे?
ती पोरगी होती ना ती बाजूला.
बाय धर, बाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, माता रमाईंचा, माता रमाईंचा.
आई.